Satara जिल्ह्यातील महाबळेश्वर आणि पाचगणीच्या मध्यजागी वसलेले bhilar हे गाव पुस्तकांचं गाव म्हणून प्रसिद्ध झालं आहे. जगातील दुसरं आणि भारतातील पहिलं पुस्तकांचं गाव म्हणून या bhilar गावाची ओळख संपूर्ण जगात झाली आहे. या पुस्तकाच्या गावात पस्तीस घरांमध्ये पस्तीस विषयांची पस्तीस वाचनालये आहेत. प्रत्येक वाचनालयात हजारो पुस्तके आहेत. आठ वर्षे झाले या पुस्तकाच्या गावाला चौदा ते पंधरा लाख वाचकांनी व पर्यटकांनी भेट दिली आहे. चला तर मग जाणून घेऊया या गावाबद्दलची अधिकची माहिती पुस्तकाच्या गावातील bhilar ग्रामस्थ यांच्याकडून.
भिलारे या पुस्तकांच्या गावातला एक ग्रामस्थ आहे आणि माझ्या घरामध्ये एक कथा विभाग आहे ही. आणि ज्या वेळेला दोन हजार सतरा साली हा प्रकल्प चार मे दोन हजार सतरा प साली हा प्रकल्प सुरू झाला, त्यामध्ये त्यावेळेला माझ्या पत्नी ह्या सरपंच होत्या आणि तेव्हा हा प्रकल्प आदरणीय विनोदजी तावडे यांच्या संकल्पनेतून हा प्रकल्प चालू झाला आणि तेव्हापासून आजपर्यंत जेणेकरून आज मला वाटतं सहा सात वर्ष झाले हा प्रकल्प प्रकल्प एवढ्या मोठ्या जोमाने चालला आहे. मधल्या काळामध्ये करोनाच्या काळामध्ये थोडा अस्थिरपणा आला, पण त्यानंतरही आज चांगल्या पद्धतीने आज इथे लोक, वाचक, पर्यटक इथे येत आहेत आणि मला वाटतं आत्तापर्यंत जवळजवळ चौदा ते पंधरा लाख लोक इथं या bhilar पुस्तकांच्या गावामध्ये येऊन भेट देऊन गेली. त्यामध्ये वाचक असतील, थोडे पर्यटक असतील आणि त्यामध्ये जास्त प्रमाणात शिक्षक जास्त आहेत आणि सहलीला येणारे, प्रतापगडला, महाबळेश्वरला येणारी ही जी मुलं आहेत ती या पुस्तकांच्या गावाला रस्त्यात असल्यामुळे भेट देतात. असे अनेक प्र प्रकारची लोकं इथे भेट देतात आणि आज मला वाटतं एक पस्तीस दालन या गा आमच्या bhilar गावामध्ये आहे. जवळजवळ पन्नास हजार पुस्तकं आज या bhilarच्या गावामध्ये आहेत आणि लोकांची ये हेलचाल चालू असते. त्या पुस्तकांच्या गावाचा झाल्याबद्दल आमच्याकडे इकडे पर्यटनही वाढले, पर्यटन वाढले आणि त्यामध्ये आमच्या गावाचा जो ग्रोथ आहे तो ग्रोथसुद्धा चांगला वाढल्याचा आम्हाला दिसून येते.
नमस्कार. bhilar हे पुस्तकांचं गाव. ह्या गावामध्ये तुम्हाला पुस्तकच दिसतील. पुस्तकांचं पूर्ण पुस्तकाने भरलेलं आहे. प्रत्येक विषयाची पुस्तकं आहेत. मुलांच्या दृष्टिकोन आज प्रत्येक खेड्यापाड्यातले ज्या पुढची गावं आहेत त्या मुलांसाठी इवन आपली ही मराठी भाषा आहे ती जतन व्हावी आणि आपली मराठी भाषा कानाकोपऱ्यात जावी. आणि हा प्रकल्प होऊन सुरू होऊन आठ आता आठव्या वर्षाकडे वाटचाल चालू आहे. आणि प्रत्येक अशी पस्तीस घरं आहेत. पस्तीस घरात प्रत्येक विषयाची पुस्तकं ठेवलेली आहे. जो विषय आणि तुम्हाला आवडेल त्या विषयाच्या घरात जाऊन तुम्ही आनंदाने पुस्तकं वाचू शकतात. आम्ही एक गाव एक कुटुंबाप्रमाणे हे सगळी भिलारवासी आम्ही काम करतो आहे. आणि सकाळी आम्ही सातला दरवाजा हा ओपन करतो, संध्याकाळी आम्ही बंद सहा वाजता बंद करतो. शिक्षक वर्गाचा प्रतिसाद, पर्यटकांचा प्रतिसाद, मुलांचा प्रतिसाद इथे भरपूर आलेला आहे आम्हाला. आणि मुलांच्या दृष्टिकोनातून खरंच हे पुस्तकं मुलांपर्यंत पोहोचली पाहिजे म्हणून आम्ही इथे संपूर्ण एक गाव कुटुंबाप्रमाणे काम करत आहोत.
आणि ह्या त्यांनी आज राज्य मराठी विकास संस्थेने मराठी भाषा विभागाने छान मांडणीपूर्वक त्यांनी छान व्यवस्था केलेली आहे. मुलांसाठी पुस्तकं जे पहिलं किशोर मासिक होतं ते खंडात रूपांतर होऊन त्यांचं तळ तळाला दिलेली आहे. जे कथा कादंबऱ्या आहेत त्या वरच्या कप्पामध्ये पस्तीस घरामध्ये मला कॉमन दिसतील आणि जे विषयांची पुस्तकं आहेत ती प्रत्येक अशी मध्ये ठेवलेली आहेत, रॅक आणि संपूर्ण छान अशी त्यांची मांडणी आहे. आणि प्रत्येक भिलारवासीने आमची हे पस्तीस घराणे पूर्ण घरं दिलेली आहेत आणि दोन मिनिटं आम्ही ही पुस्तकांसाठी सगळीजण आम्ही काम करतो आहे. पुढच्या पिढीला ही आपली मराठी भाषा जतन व्हावी आणि आपली भाषा कानाकोपऱ्यात पोचावी म्हणून आम्ही सगळी काम करतो आहोत. पर्यटक आता पाचगणी आणि महाबळेश्वर असल्या कारणाने भिलार हे आमचं मधी गाव पडतं, त्याच्यामुळे पर्यटकांचा ओढा आता पाचगणी आणि महाबळेश्वरला कमी होऊन पुस्तकांचं काय ही संकल्पना आहे, त्यामुळे लोकांचा ओढा पुस्तकाच्या गावाकडे वळला आहे आणि त्यामुळे लोक पर्यटक भरपूर प्रत्येक दालनामध्ये जाऊन भेट देतात आहे. आणि विनोदी हे प्रत्येकाचा आवडता विषय असल्यामुळे विनोदीकडे भरपूर लोक ओढली जातात आहे. तरी पण प्रत्येक विषय खूप छान छान आहे. कधी सहली येतात, सहलीच्या बसेस येतात, पर्यटकांची एका गाडीतून दहा दहा जरी उतरली तरी शंभर हे पर्यटक दिवसभरामध्ये होतात.
वाचाल तर वाचाल हे ब्रीदवाक्य घेऊन भिलारवासीय मराठी भाषा संपूर्ण देशात आणि जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत घेऊन जायचं काम करत असल्याचं देखील ग्रामस्थांनी यावेळी सांगितलं आहे.